काल नारायण राणे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर अटॅक करायला सुरुवात केली. आपण मराठवाड्याचा दौरा करणार आहोत, मराठवाड्यामध्ये आपण जाणार आहोत आणि आपल्याला बघायचं तरी आहे की जरांगे काय करतो ते. त्यामुळे जरांगे मी मराठवाड्यामध्ये येतोय अशा प्रकारची भाषा वापरून त्यांनी जरांगे पाटील यांना एक प्रकारे उचकवण्याचा प्रयत्न केला. तर पत्रकारांनी ज्यावेळेस आज जरांगे पाटील यांना विचारलं की नारायण राणे यांनी तुमच्यावर अशा अशा प्रकारची टीका केलेली आहे, परंतु मुख्य मुद्दा हा आहे की मागच्या आठ दहा दिवसामध्ये किंवा महिनाभराचा जरी आपण विचार केला तर जरांगे पाटील यांनी नारायण राणे यांच्यावर फारशी टीका केलेली नाही, तरी देखील नारायण राणे यांनी त्यांच्यावर टीका का केली? याला उत्तर देत असताना जरांगे पाटील यांनी त्यांच्या स्वभावानुसार अगोदर थोडंसं फटकळ बोलण्याचा प्रयत्न केला. नारायण राणे यांनी मला फुकट धमक्या देऊ नये, मी असल्या फुकट धमक्यांना घाबरत नाही आणि मी काय करतो वगैरे अशा धमक्या जर द्यायला लागलो तर मराठवाडा सोडा, तुम्हाला कोकणात फिरणं सुद्धा मुश्किल करून टाकेन. त्यानंतर जरांगे पाटील यांनी सांगितलं की मागच्या कित्येक दिवसाचा रेकॉर्ड तपासा, मी नारायण राणे यांच्याबद्दल काहीच म्हटलेलं नाही. बरं, नारायण राणे यांना मराठवाड्यामध्ये यायचं असेल तर या, फिरा, त्यांना जे काय करायचंय ते करा. मी जर त्यांच्यावर टीका केलेली नाही तर ते खपल्या कशाला काढतायत? पण मुख्य मुद्दा हाच आहे, हे जरांगे पाटील यांनी सुद्धा मान्य केलं की कदाचित माझं डोकं गरम आहे आणि माझ्या या स्वभावाचा कुठेतरी ते गैरफायदा घेत असावे. याचा अर्थ काय? आणि ते बरोबर सुद्धा आहे, कारण भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहिती आहे की जरांगे पाटील यांना थोडं जर टीका केली, थोडं जर डिवसलं तरी जरांगे पाटील हे तापट आहेत आणि ते फाड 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 टीका करत असतात आणि ही टीका करत असताना मुख्य मुद्दे बाजूला राहतात आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा हेच तर करायचं आहे. काही करून आरक्षणाचा प्रश्नाला बगल जर द्यायची असेल तर जरांगे पाटील यांना सारखं डिवचत राहायला पाहिजे. जरांगे पाटील यांना जितकं आपण डिवचत राहू तितकं ते स्फोटक बोलत राहतील, त्यांच्या तोंडातून काहीतरी अपशब्द निघतील आणि त्याचा राजकीय भांडवल करून आपण विधानसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये जाऊ शकतो. हा त्या पाठीमागचा एक उद्देश आहे. दुसरा एक महत्वाचं कारण आपल्याला माहित असायला पाहिजे की नारायण राणे यांनी काय विनाकारण आणि उगाचच मनात आला म्हणून पत्रकार परिषद घेतली का? बिलकुल नाही. यामध्ये सुद्धा एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी जे सांगितलं की माझ्या आदेशाची वाट बघू नका, मैदानामध्ये उतरा आणि ठोकून काढा, झालं. त्या दिवसापासून उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या नेत्यावर भाजपचे लोक तुटून पडतील असं वाटलं होतं, मात्र तसं फार कमी होताना दिसतंय. भाजपचे जास्तीत जास्त आमदार हे जरांगे पाटील यांच्यावरच तुटून पडतात आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी तुटून पडा हे कोणासाठी म्हटलं होतं हे समोर येत आहे. आणि त्यामुळं नारायण राणे यांनी सुद्धा त्याचाच एक भाग म्हणून जरांगे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि असं बोललं जात आहे नारायण राणे यांचा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर, आचारसंहिता लागण्याच्या तोंडावर त्यांचा मराठवाड्याचा दौरा आहे. सध्या मराठवाड्यामध्ये एकच नाव आणि एकच विषय चर्चेला आहे, तो म्हणजे जरांगे पाटील आणि जरांगे फॅक्टर. अशा वेळेस जरांगे पाटील यांना जर आपण अंगावर घेतलं तर जरांगे पाटील विरुद्ध नारायण राणे असा आपण संघर्ष करू आणि आपण माध्यमांच्या फोकसमध्ये राहू, हा त्या पाठीमागचा सुद्धा एक दुसरा भाग आहे. आणि अजून एक गोष्ट यामध्ये लपलेली आहे, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाची चाल. भारतीय जनता पक्षानं ठोकून काढायचे जो त्यांचा अभियान आहे तो राबवत असताना विधानसभा निवडणुकीमध्ये जर ओबीसी मतांचं जास्तीत जास्त ध्रुवीकरण जर आपल्याला घडवून आणायचं असेल तर जरांगे पाटील व्हर्सेस भाजप हे जे काय इमेज, हे जे काय चित्र तयार झालंय ते चित्र तसूभरही कमी होता कामा नये, हे भारतीय जनता पक्षाची प्लॅनिंग आहे. कारण भारतीय जनता पक्षाला हे कळून चुकलंय की आरक्षणाचा प्रश्नाचा नेमका निकाल काहीही लागला तरी मराठवाड्यामधील बहुतांश मराठा समाज हा भारतीय जनता पक्ष आणि त्याही पेक्षा विशेषत्वानं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आहे. आणि भारतीय जनता पक्ष विधानसभा निवडणुकीची सगळी सूत्र यावेळेस सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याच हातामध्ये देणार आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न असं काही जरी झालं तर मराठवाड्यातील मराठा समाज हा भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा वर्सेस ओबीसी हे जे चित्र तयार केलं गेलं होतं त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये बहुतांश ओबीसी मतांचं ध्रुवीकरण झालं आणि मराठा जाती खास करून ओबीसींची मतं ही भाजपच्या पारड्यामध्ये पडली. आणि त्यामुळं सातत्याने विधानसभा निवडणुकीचं मतदान होईपर्यंत जरांगे पाटील वर्सेस भाजप हा वाद रंगवला गेला पाहिजे. ही भाजपची एक चाल आहे, तो निवडणुकीचा एक प्लॅन आहे. कारण जितकं हे वातावरण तापवलं जाईल तितकंच ओबीसी मतं ही भारतीय जनता पक्षाकडे डायव्हर्ट होतील आणि त्यामुळं जरांगे पाटील यांनी कसलीही टीका न करताना सुद्धा नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. बरं, नारायण राणे हे मोठे नेते आहेत, त्यामुळं त्यांनी अशी पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील यांना टार्गेट करणं हे विनाकारण तर अजिबात असणार नाही. ते भारतीय जनता पक्षाचा निवडणूक जिंकण्यासाठीचा एक प्री प्लॅन आहे. त्यामुळं जास्तीत जास्त करून मराठा ओबीसी हा वाद रंगत रंगवला जाईल आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लोकसभेच्या धर्तीवरच ओबीसीची मतं खेचण्यासाठी हा त्यांचा एक प्लॅन आहे. परंतु जरांगे पाटील यांनी मात्र एका वाक्यामध्ये त्याची हवा काढून टाकली आहे. मी तुम्हाला धमक्या देत नाही, कुणाची फजिती करत नाही, मात्र मी फजिती करायला जर लागलो तर तुम्हाला मराठवाडा सोडा कोकणात सुद्धा फिरू देणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं तर नारायण राणे यांची पत्रकार परिषद असू द्या किंवा इतर फडणवीस आजूबाजूच्या लोकांची जरांगे पाटील यांच्यावर टीका असू द्या, हा भाग जरांगे पाटील यांच्यावरची टीका म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची ठोकून काढा अभियानाचा एक भाग आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.